महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून विधान परिषदेचे आमदार shashikant shinde यांना उमेदवारी मिळणार हे स्पष्ट झालंय. sharad pawar साताऱ्यात shashikant shinde यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यास उपस्थित राहणार असल्याचं बोलल्या जात आहे. अर्थात त्याचाही विशेष प्रभाव पडू शकतो. काही दिवसांपूर्वी shashikant shinde यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली नसल्याचं म्हटलं होतं, पण विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतल्यानंतर shashikant shinde यांना उमेदवारी जाहीर झाली होती. आता शिंदे यांचं नाव पुढे आल्यानं नवीन चर्चेला सुरुवात झाली आहे. सारंग पाटील, बाळासाहेब पाटील, सत्यजित सिंह पाटणकर, सुनील माने यांचीही नावं चर्चेत होती. शशिकांत शिंदेंना उमेदवारी देण्याचा निर्णय खुद्द शरद पवारांनी घेतला असल्याचं बोलल्या जात आहे. आता महाविकास आघाडीने घेतलेला हा निर्णय खरंच प्रभावी ठरेल का? महायुतीकडून जर उदयनराजे यांना तिकीट मिळालं तर ही निवडणूक एकतर्फी होईल की sharad pawar पुन्हा आपली खेळी खेळतील? काय काय असू शकतात शक्यता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. satara Loksabha मतदारसंघातून कोण निवडणूक लढवणार या संदर्भात महाविकास आघाडी आणि महायुतीकडून उमेदवार जाहीर केलं जात नव्हतं. यामागे दोन्हीकडून आपापले डाव खेळले जात होते. आज भाजपाची पुढची यादी जाहीर होणार असल्याची शक्यता आहे. शक्यतो महायुतीच्या वतीने खासदार udayanraje bhosale यांनी उमेदवारी दिली जाऊ शकते असंही बोलल्या जात आहे. भाजपच्या तिकिटावर लढणार असल्याचं जाहीर करून प्रचार सुरू केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापना झाल्यापासून या सातारा मतदारसंघात घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवणारा उमेदवार विजयी झालेला आहे. राज्यातील राजकारणात दोन हजार एकोणीस पासून नाट्यमय घडामोडी घडत आहेत. जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेना पक्षात फूट पडली. जुलै दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील दोन गट पडले. satara Loksabha निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं श्रीनिवास पाटील आणि सारंग पाटील यांनी लोकसभा मतदारसंघात जनसंपर्क वाढवलेला होता. श्रीनिवास पाटील आणि सारंग पाटील या दोघांपैकी कुणाला तरी उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती. मात्र ऐनवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे कराड उत्तरचे आमदार माजी मंत्री बाळासाहेब पाटील आणि पाटणमधील पक्षाचे नेते सत्यजित सिंह पाटणकर यांनी वेगळी भूमिका घेतली. त्याचवेळी श्रीनिवास पाटील यांनी प्रकृतीचं कारण देत लोकसभेच्या रिंगणातून माघार घेतली. त्यामुळे साहजिकच शरद पवारांपुढे नेमकी उमेदवारी कुणाला द्यायची हा प्रश्न निर्माण झाला होता. श्रीनिवास पाटील यांनी माघार घेताना सारंग पाटील यांचं नाव सुचवलं, पण पक्षातील दोन नेत्यांची नाराजी ओढावून घेणं शरद पवारांना परवडणारं नसल्याने त्यांनी दुसरा पर्याय शोधल्याचं बोलल्या जातंय. अर्थातच सारंग पाटील यांचं नाव मागे पडलं. बाळासाहेब पाटील, सत्यजित सिंह पाटणकर, सुनील माने यांची नावंही लोकसभेसाठी चर्चेत होती. तरीही त्यांची लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी झालेली नसल्याचं दिसत असल्यानं त्यांची नावं देखील मागं पडली अशी चर्चा आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्यासोबत चर्चा केली, मात्र पक्षचिन्हाच्या मुद्द्यावर त्यांचं नाव मागे पडलं. त्यामुळे शरद पवारांपुढे लोकसभा मतदारसंघातील निष्ठावंत शिलेदार असलेल्या shashikant shinde यांना संधी देण्यात आली आहे. shashikant shinde यांनी मी लढणारा सैनिक आहे, जो आदेश येईल त्यानुसार लढायचं असं shashikant shinde म्हणाले. satara Loksabha निवडणुकीच्या उमेदवारांसंदर्भात sharad pawar जो निर्णय घेतील त्यानुसार कामं करायची ही भूमिका shashikant shinde यांची होती. तसंच त्यांचा कुणाच्या नावाला विरोधही नव्हता. पक्ष देईल ती जबाबदारी पार पाडण्याची त्यांची भूमिका होती. तसंच नवी मुंबईतील सभेत बोलताना देखील shashikant shinde यांनी खासदार सुप्रिया सुळेंना कोण लढायला तयार होतंय की नाही बघा, नाहीतर पवारांसोबत सैनिक तयार आहे असं म्हटलं होतं. म्हणजेच कुठे ना कुठे त्यांची ही निवडणूक लढवण्याची तयारी होती असं दिसतंय. दुसरीकडे वाईमध्ये झालेल्या महायुतीच्या मेळाव्याला मकरंद पाटील, नितीन काका पाटील यांनी उपस्थिती लावली नव्हती. कदाचित ही जागा अजित पवार गटाला न मिळण्याने ते नाराज असू शकतात आणि अपक्ष निवडणूकही लढवू शकतात अशी ही चर्चा आहे. अर्थात तसं झालं तर महायुतीला त्याचा फटका बसू शकतो. अर्थात मतांचं विभाजन होईल का आणि कुणामुळे होईल हे सध्या तरी अस्पष्ट आहे. पण उदयनराजे यांना म्हणजेच महायुतीला shashikant shinde टफ फाईट देऊ शकतात का, याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.